तर हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हा बघा, आज भाकरी करायला लागले कोणत्या तव्यावर माहिती आहे का? आलिमींच्या. आणि करपून चालल्यात भाकरी त्याच्यावर. आणि जाऊ द्या, करपल्या तर करपल्या, आपल्यालाच खायच्यात. खरं आहे का नाही? हो का नाही? तर या जेवाय तुम्ही पण. बाजरीच्या भाकरी आहेत, ज्वारीच्या भाकरी आहेत, मसुराची डाळ, कांदा आहे. तर जेवाय या आमच्या इकडे. तुमचं काय चाललंय कमेंट करून सांगा सगळेजण. वातावरण पण छान आहे, हिरवगार आहे बाहेर. बघा इकडं नुसतं हिरवं हिरवं, हवा सुटली मस्तपैकी. आदेश भया आहे, सोन्या आवाज कमी करा. ते उचल फोन आदेश इकडं. फोन आलाय कोणाचा तरी.
ते मी आज घासले.
कुठलं कुठं?
नाही अजून.
ह्याला बघ काय आहे का बघ, कसं पण बघ मागून पुढून.
अरे म म अरे मला करून दाखवली बाबा हे पोरग आमचे. फटकून टाकीत नाही काय नाही, तसेच नुसते तिंबे घालतोय. वरी अडक, जेवढे अडकते तेवढे आव. वरी नको जाऊ बर का.
छोट्याशा काळजात कसा हा अभंग म्हणून गेला या पळून, आता आली ये जुळून तुझ्या आईची टन्ना.
दोन न्यायच्या भाकरी काय?
एकच करा.
मी की बाबा दोन केल्या तुला. आदेश नवा तर नाहीच की बाबा, भाकर खावं लागते लई मोठी.
भाकर खायची असते.
घडघड घे कडकडलं इकडलं. खाली आहे का अर्धी ग इथं गरम गरम? हं? बघू दे, बघू दे, बघू दे. बस झाली, बस लय झाली.
बस काय
चाटून बघ, मीठ आहे का त्यात?
हां हां, बरोबर आहे.
खा की एक तरी घास.
हम्म.
भाकर नाही बी. हं?
हं?
भाकर सुम्याच्या बरोबर डब्यामध्ये भाजी दे.
हम्म. हम्म. मी चाललोय आता, लय झालं, मग या चड्डीवर जाणार आहे आता.
भर ना. झालं त्याचं बी. भर ना भाजी आधी त्याची.
काय?
तर हा बघा, आता ज्वारीच्या करायला लागले भाकरी. इतकी मस्त मस्त आली म्हणताना ज्वारी गावाकडून आणलेली. आणि इथं जर म्हणलं ना तर काय सांगावा, काळी येणार. आणि त्याच्यात पुन्हा आणि किंमत तर किती, आम्हाला ही 30 रुपयानं पडली गावाकडं.
गावाकडे तीच न पडली, काय करावं सांगा. आणि हे पण आणण्याची मेहनत हे खरं आहे ना, पण जशी म्हणावं तशी घेत आहे ना माणूस गावामध्ये.
छोट्याशा काळजात
म्हणजे गावात म्हणून गावातच नाही, गावात पण भेटती बरं का आमच्या, पण आम्ही नाही गावातून बाजार असा भरतोय आमच्या एका ह्याच्यामध्ये शहरामध्ये.
त्याच्या घरी
इथला दारोड म्हणून गाव आहे, तुम्ही माहिती असेल तुम्हाला कोणाकोणाला. पहिले हाडकालेले कपडे वाडा म्हणा इकडं आलकड. सुमित, साडी तिथं ठेवली का पहिली? आदेश भर की त्याची भाजी आदेश.
अरे काय करायला लागले?
अरे तुम्हाला जायचंय तरी कवा? 9 वाजले तर काय दाड्या बिड्या चालल्यात बाबा तुमच्या.
तुम्ही माझ्यासोबत नाही येणार. ती त्याची काशी करणार आहे कुठं पण. पण मी त्याला घेऊन
बाबा काय ह्या पोरांना काय माहिती नसते बघा, आणि हे पोरं काय पण बोलत राहते तर काय सांगावं आता, मस्ती चलत आहे त्यांची. आणि मी इकडं माझा असतं ब्लॉग चालू, सकाळचा समय काय. तर बघा ह्या भाकरी पांढऱ्या शुभ्र कशा, म्हणजे पांढऱ्या शुभ्र एकदम छानपैकी. हा बघा, हा बघा, बघा ही आहे बाजरीची, ती पण गावरान. तुम्हाला ही पण दाखवते. छानपैकी चांगलं मळून पीठ घेतलं ना, मळून पीठ घेतल्यावर चांगलं मस्तपैकी येतात भाकरी, एकदम भारी.
मम्मी कांदा.
हे इथं वरी ठेवला होता की तुम्ही तिथं म्हणून. हा बघा कसली दुधावणी मस्तपैकी पीठ आलंय ना, एकदम भारी. रात्री भात खाल्ला आणि मुंगी चावली माझ्या डोळ्याला बघा फ्रेंड. हा बघा ह्या डोळ्याला चावली काढले हे तशानं. बघा भाकर आल्हादीच निघती आहे. म्हणजे हे ज्वारीच्या भाकरीसाठी आणि चपात्यासाठी आहे चांगला तवा. आणि ते हे म्हणलं ना लोखंडाचा, लोखंडाचा पण आहे बरं का चांगला. पण माझ्या काय झालं आहे आता, लय दिवस झालं ना माझ्या तव्याला फ्रेंड त्या, तर लय दिवस झालं आहे म्हणून मी काय केलं आहे, तरी पण मी करते. म्हणजे थोडं लक्ष नाही ना गेलं त्याच्याकडं, मग भाकर करपून जाते. मग करपून गेल्याच्या नंतर काय खातात आम्ही नाही तसं टाकून बिकून देत का भाकर करपल्याली पण काय होतं आहे. आपले आपण लहानपणी तर आई चुलीवर करायची भाकरी, तर पापड आलेलीच भाकर करपलेली असली तरी चव लागायची. आईच्या हातचं खाणं वेगळंच असतं. आईसारखी कोणच नाही जगामध्ये होऊ शकणार आपल्याला. आईसारखं प्रेम, आईच्या प्रेमाला कुठला हे नाही, जोड नाही आईच्या प्रेमाला, आहे का नाही? तर हा बघा फ्रेंड, मला ना आधी ते कपडा नव्हता ना आणला, बघितलं का किती छान पैकी आली. तर माझी पिलट सारखायची ही. हा बघा महागाला बघा आता कशी फुगून येणार, कारण सगळं हे व्यवस्थित असलं ना तर भाकरी करायला पण मजा येते. खालून परात प्लेट नाही सरकली पाहिजे, वरून भाकर मस्त ती टाकली की मनानंच अशी शेकली पाहिजे, करपली नाही पाहिजे. खरं आहे का नाही? म्हणून
चष्मा बिस्मा आहे बघा छोटा.
हा बघा, बघा कशी भाकर आली. हे तू भात भर तुम्ही ह्याच्यामधला, हिथं दे, हिथं दे, ते बी मी भरते भाजी. कुकर बी खाली आणि भात भर. हे बी नाही आता शिरा बी नाही थोडा.
कुठं तो डब्बा?
हा
डब्बा कुठे? तो नाही.
कोणचा डबा?
चौथा आहे. आता खायचो आणि थोडा मोठा.
तुला तर माहिती त्याच्यावर मोठा त्याच्यावर बारका मला नाही माहित.
भात लय मोठा खाय शिरा नाही जात नाही.
अरे मग त्याच्यात नी ना, या ह्याच्यात नी ना, ह्याच्यात आणि भाकर न्यावा त्याच्यात. उगाच अडचणीत पडायचं बिनकामाचं. टाईम झालेला पण निसा टाइमपास होऊ द्यायचा किती बी.
सांडू नको खाली. चांगला आहे ना भात ते?
चांगला आहे.
हां, नाही म्हणायला लागले रे. इथं ठेवलं ना तर हे लोक काय खाणार आहेत का? शिरा बी धर त्याच्यामध्ये. हा बघा, मनानच भाकर उलटाय पण येते. घट भाजी आहे जमते. पोळायच लागली बाबा. तर हा बघा, ही डाळ बनवली आहे मसुराची.
हो, खाली ठेवू का वरच?
ठेव ठेव खाली. त्याला काय नाही रे, फक्त बारकुले चमचे बिमचे असतात ना, तेच नाही ठेवू वाटत मला.
तिकडे नाही, इकडे तिकडे.
धर शिरा त्या वर घे. इकडं पुढं धर. खायलाच.
ना बस.
आणि ते खाल्लं भात तर उचलते आता.
कढी.
कढी बी पाहिजे, ह्यात टाकायची.
आहे ना, आता टाकडा.
भाजी लय मोठी दिली, कढी नाही.
राहू द्या.
नाही, धर ना थोडं त्या त्या भात ह्याच्याबरोबर कढी चांगली लागते. धर.
एकच चमचा टाक.
भातावर का शिऱ्यावर?
भाकर भात.
इटली नाही ना?
बस बस.
धर धर धर, मी एकटीच खाणार आहे, कोणाला नाही देणार. भाकर चुरून खायला ठेवली. छान झालती ना, म्हणून मला ठेवले मला भाई ह्याच्यात खायला. तर बघा फ्रेंड, असं काय आमचं काम. <laughs> तर चला बाय.
हो.
भाकरी, ज्वारीची भाकर कशी पांढरी शिपट आहे.
कोण आहे? मला नाही.